श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. नमस्कार, तुम्हा सर्वांच्या चॅनलमध्ये मनापासून स्वागत आहे. श्री स्वामी समर्थांच्या कृपेने तुमच्या मनातल्या सगळ्या इच्छा पूर्ण होऊन तुमचा दिवस आनंदात जावो. 9 एप्रिल 2024ला गुढीपाडवा आहे, म्हणजेच उद्या मंगळवारी 9 एप्रिलला गुढीपाडवा आहे. गुढीपाडव्याचा शुभ मुहूर्त काय, गुढी कधी उभारावी याबद्दलची माहिती आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहे. त्यामुळे हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत नक्की बघा. चैत्र महिना हा हिंदू वर्षातील पहिला महिना आहे. या वर्ष म्हणजे या दिवसापासूनच आपण नवीन वर्ष साजरे करत असतो. या वर्षात नवीन वर्षातला पहिला दिवस म्हणजेच गुढीपाडवा. घरोघरी गुढी उभारून तोरणं लावून आपण नवीन वर्षाचे स्वागत करत असतो. यालाच वर्ष प्रतिपदा देखील म्हणतात. चैत्र प्रतिपदा 8 एप्रिलला सोमवारी रात्री 11 वाजून 50 मिनिटांनी सुरू होणार आहे आणि 9 तारखेला 8 वाजून 30 मिनिटांनी संपणार आहे. हिंदू धर्मानुसार गुढीपाडवा का साजरा केला जातो यामागे एक कथा आहे. ती म्हणजे प्रभू रामचंद्रांना 14 वर्षाचा वनवास झाला होता आणि तो वनवास संपवून आणि रावणाचा वध करून या दिवशी म्हणजे गुढीपाडव्याच्या दिवशीच प्रभू रामचंद्र अयोध्या नगरीत परत आले होते आणि त्यांच्या स्वागतासाठी अयोध्या नगरीतील लोकांनी गुढी उभी केली होती आणि त्यांचा जल्लोषात स्वागत केले होते. त्याची आठवण म्हणूनच आजही आपण गुढी उभी करतो. याच दिवशी गुढी उभी केली जाते. आता शुभ मुहूर्त काय आहे आपण हे बघूयात. गुढीपाडव्याचा शुभ मुहूर्त काय आहे? 9 एप्रिलला सकाळी 6 वाजून 20 मिनिटांपासून 7 वाजून 29 मिनिटांपर्यंत पूजेचा शुभ मुहूर्त आहे. म्हणजे तुम्ही गुढी सकाळी 6 वाजून 20 मिनिटांपासून 7 वाजून 29 मिनिटांपर्यंत उभी करू शकता. त्यातला देखील अतिशय शुभ असा मुहूर्त म्हणजे 6 वाजून 20 मिनिटांपासून सकाळी 6 वाजून 20 मिनिटांपासून 6 वाजून 27 मिनिटांपर्यंतचा आहे. हिंदू पंचांगानुसार हे मुहूर्त आपण सांगितलेले आहेत. घरोघरी या दिवशी गुढी उभी केली जाते आणि पुरणपोळीचा नैवेद्य केला जातो. त्यासोबतच आरोग्यासाठी कडुनिंबाची पाने देखील खाल्ली जातात. या दिवशी तुम्ही काय करायचं आहे, अंगण स्वच्छ करून रांगोळी वगैरे घालायची आहे आणि नंतर बांबूची काठी स्वच्छ धुवून घ्यायची आहे. त्याच्या एका टोकाला साडी किंवा ब्लाऊज पीस असेल तर तो लावायचा आहे. झेंडूची माळ लावायची आहे, झेंडूच्या फुलांची माळ लावायची आहे, साखरेची माळ लावायची आहे. सोबतच आपण कडुनिंबाचे डहाळा देखील त्याला बांधायचा आहे. तांब्याचा कलश असेल तरी चालेल, तो तुम्ही लावायचा आहे किंवा स्टीलचा असेल तरी हरकत नाही. तो तांब्या तुम्ही लावून त्या तांब्यावरती तुम्ही स्वस्तिकचं चिन्ह आठवणीनं काढायचं आहे. ह्या अशा पद्धतीने गुढी उभारायची आहे आणि गुढी ही शक्यतो पाटावरतीच उभी करायची आहे आणि नंतर पाटाभोवती रांगोळी काढायची आहे. अशा पद्धतीने आपण गुढी उभी करायची आहे. त्यानंतर गुढीचे पूजन करून पुरणपोळीचा गोड नैवेद्य दाखवायचा आहे. अशा पद्धतीने आपण हा सण साजरा करायचा आहे. या व्हिडिओमध्ये सांगितलेली माहिती जर तुम्हाला आवडली असेल तर तुम्ही या चॅनेलला नक्की सबस्क्राईब करा. सबस्क्राईब केला असेल तर लाईक आणि शेअर करा. श्री स्वामी समर्थ.